अजून तुम्हाला अजून तुम्हाला खूप वेळा गुलाल खेळायचं आणि खूप वेळा नाचायचं ना काही काळजी करू नका संगमनेर नगरपालिकेच्या आपण सर्वांनी अभूतपूर्व असा विजय मिळवलेला आहे मी अभिनंदन करतो सर्व मतदारांचे जात पात धर्म भाषा सगळ्याच्या पलीकडे जाऊन सगळे सगळ्याच्या पलीकडे जाऊन संगमनेरचा नागरिक सर्व एक आहोत आम्ही सर्वजण आणि संगमनेरच्या सेवा समितीच्या पाठीशी उभा आहोत हे तुम्ही सिद्ध केलेलं आहे विजय किती आहे केवढा मोठा आहे सोळा हजार तुम्हाला माहित नाही नंतर पोस्टलचं मतदान मोजलंय तुमचे आकडे जरा चुकलेत सोळा हजार सातशे सत्याहत्तर आकडा काय यावा ना पहिला सोळा सात सगळं सात सात अत्यंत अभूतपूर्व आहे तो मला खरं सांगतो अभूतपूर्व आहे संगदे वासनी सगळ्यांनी जो मतदारांनी निर्णय दिला तो अभूतपूर्व आहे तुमच्या विकासाला दिशा देणार आहे मैथिली तर अभिनंदन आहेच त्याबरोबर अभिनंदन मला करावं लागतं आमच्या या सर्व वीरांचं थोड अपयश आलंय नको होत यायला ते आले हे जरी खरं असलं तरी विजय मोठा आहे हे नाकारता येणार नाही महाराष्ट्रातल्या मोठ्या विजयामध्ये तुमचं नाव आहे हे लक्षात ठेवा अत्यंत चांगल्या पद्धतीनं जनसंपर्क डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या नेतृत्वाखाली तीस वर्षापूर्वी सुरू झालेली वाटचाल अव्यातपणे विकासाच्या दृष्टीनं सगळ्यांचे मन जिंकणारी अत्यंत पारदर्शक निर्मळ पद्धतीनं दुर्गाताईपर्यंत सगळे नगराध्यक्ष नावावर राहून जातील उपनगराध्यक्ष नगरसेवक अनेकांना संधी मिळाली प्रत्येकानं आपल्याकरता काम केलं त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे मतदारांचं अभिनंदन केलं पाहिजे कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस दिवस काम केलं त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे डॉक्टर तांबे तर ता प्रत्येक घरोघर नमस्कार करून नी, या निमित्तानं आले दुर्गाताईंनी नमस्कार केला सत्यजित तांबेनी नियोजन केलं एक माणूस दिसत नाही पण पाठी शास्त्र तो डॉक्टर हर्षल आणि त्यांना साथ देणारे सगळे जे नियोजनामध्ये होते तुमचं अत्यंत सुंदर नियोजन झालं त्या नियोजनाचं सुद्धा अभिनंदन या निमित्तानं मी करतो अभिनंदन करायला खरो शब्द अपुरे असावत असा, असा प्रकारचा सुंदर असा विजय तुम्ही सगळ्यांनी मिळवलेला आहे पुन्हा एकदा एक विश्वास लोकांनी दाखवलेला आहे कधी नाही हे शहर तालुका तुम्हीच सांभाळला पाहिजे हा विश्वास दाखवलेला आहे हे काम तुम्हीच पुढे नेलं पाहिजे आणि म्हणून मी सत्य तांबेलला सांगेल मी तुमचा दौरा सहा महिन्यापूर्वी काय ठरला तो ठरला मला माहित नाही आपल्याला पद स्वीकारायचं उद्या सकाळी दहा वाजता तुम्हाचा पदग्रहण समारंभ होईल सगळ्यांनी हजर राहायचंय सहा महिन्यापूर्वीच आहे म्हणून मी बोलत नाही काही नाही तर मी तर खरं म्हणजे माझ्यापेक्षा तुमची सासूबाई लक्षात पाठीमाग लक्षात ठेवा <laughs> उद्या सकाळी दहा वाजता पदग्रहण ते एक बैठक तुमची आणि लगेच पहिलं काम तुम्ही करून जायचंय हा नाशिक रोड आम्ही केला वर्षभरामध्ये हाल चालले त्या ते फुलं सुकायल लाग सुकायला लागलेत वेली सुकायला लागल्यात गवाळ झाले रस्त्याच्या कडाला उद्या सकाळी पहिलं पाणी मारायचंय तिथं आपल्या सगळ्यांना स्वच्छ करायचंय सुंदर करायचंय ही सुरुवात झाली म्हणून या रोडच्या निमित्तानं घाण धुण्याला सुरुवात तुम्हाला सगळ्यांना करायची श्टे आहे मान्य करतो आदरणीय बाबा आढाव श्रद्धांजली वाहिली जाते आदरणीय सुतारजींना श्रद्धांजली वाहिली जाते पण आता जागा निश्चित करा कुठं बोर्ड लावायचा त्याची परवानगी तुमच्याकडून दिली पाहिजे मधून त्याला परवानगी मिळेल त्यांना बोर्ड लावायचा किती दिवस ठेवायचा अरे काय चाललं वर्षभर अरे अरे तुम्हाला त्या रोडला नाशिक रोडला कधी बोर्ड लावले असे पार गळून गेले ते उलटे डोके झाले तरी पाहते बोर्ड नाही सहा महिने विद्रुप करून टाकलं सगळं शहर कमानीवर कमानी ते लटकलेले बोर्ड आठवा तुम्ही अरे ज्यांना दृष्टी नाही विकासाची ज्यांना काहीही कशा पत्तीनं आपलं सुंदर शहर असावे वाटत नाही त्यांना तुम्ही धडा शिकवलेला आहे पण जबाबदारी आता तुमच्यावर आलेली आहे जयशेठ तुमचं मार्गदर्शन लागेल समजल एक लक्षात घ्या निर्णय करा कुठं कुठं बोर्ड राहतील कसे राहतील स्वच्छता कशी राहील नीटनेटकेपणा कसा राहील शिस्त कशी राहील टी स्टँड सुंदर दिसलं पाहिजे स्वच्छ दिसलं पाहिजे व्यवस्थित असलं पाहिजे शेवटी आपलं शान ही आपलं नाक आहे आपलं लक्षात ठेवा कुणी आलं तर म्हणतात अरे काय शहर तिकून निघाल्यानंतर काय शहर काय सुंदर म्हणतात ते सुंदर आपल्याला जपायचं आहे पाणी व्यवस्थित मिळालं गटारी व्यवस्थित चालतील वीज व्यवस्थित चालत प्रत्येक गोष्टीची काळजी सुंदर शहर झालं पाहिजे निर्मळ झालं पाहिजे आणि अंतकरणा सुद्धा निर्मळ असलं पाहिजे बंधुभाव आपल्याला सगळ्यांना जा, जपायचा आहे आणि म्हणून हे सगळं काम एक विश्वास तुम्ही टाकला तुमचं खूप अभिनंदन हा विश्वासाला सार्थ करण्याचं काम निश्चितपणे मैथिली ताई आणि त्यांची सगळी टीम निश्चितपणे करी याची खात्री मला आहे परंतु हा एवढा विषय संपत नाही हे लक्षात ठेवा अजून बरच काही बाकी आहे आमली पदार्थ पोलीस ते पकडीत असतील तर त्यांचं मला कौतुक आहे कुरी पकडित असेल एखाद्या वाले ते अंमली पदार्थ पण येतात कसे हे तपासलं पाहिजे काही जणांनी गुंडगिरी चालू केली दहशत केली जाते बंदोबस्त करू हा शब्द फार जोरात चाललाय याचा बंदोबस्त करू त्याचा बंदोबस्त करू अरे तुमचाच बंदोबस्त बंदो होणार आहे आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये गोष्टी बंद झाल्या पाहिजे काही असो एवढ्यानं भागणार नाही नगरपालिकेनं हे तुम्हाला सांगतोय पहिले तर बेकायदेशीर टोल जे सुरू झालाय टोल नाके बेकायदेशीर टोल नाके म्हणतोय मी लक्षात ठेवा बेकायदेशीर टोल नाके पहिले बेकायदेशीर टोल नाके बंद झाले तर सगळं सोपं होणार आहे पण ते तुम्हाला बंद करावं लागतील हे लक्षात ठेवा हे बेकायदेशीर टोल नाके आहे टोल झाले पाहिजे टोल नाके आणि जस इथं सतीश तांबेने सांगितलं काय काय दिलं मी हो मी आईबांना सांगतो धरण करण्यामध्ये माझा मोठा वाटाय मी कष्ट केले त्याच्याकरता मान्य करतो मान्य करतो मी तिथं आउटलेट ठेवलं ती पाईपलाईन आणली डॉक्टर सुधीरजी तांबे दुर्गताई आणि त्यांच्या सहकार्याने इथं सगळं जाळं उभं केलं पाणी दिलं सगळ्यांना मान्य करतो आम्ही अभिमान्य आम्हाला आम्ही केलेल्या कामाचा विमानतळ आपलं आलं हे खरंय सगळं अॅक्विशन मी करून गेलेलं आहे तिथलंच जमिनीच परंतु त्याबरोबर रेल्वे अरे रेल्वे सुद्धा आलीच पाहिजे लक्षात ठेवा बरं का तुम्हाला खरं सांगतो रेल्वे इथूनच गेली पाहिजे आणि तुम्ही विचारून पहा तेव्हा अकोल्यातून जात असेल तर माझी काही हरकत नाही चांगला टुरिझम वाढल तिकडं मधून चालल्यासारखी चालेल मोठमोठे बोगदे राहतील आनंद वाटेल लोकांना माझं काही म्हणणं नाही त्यांच्या बाबतीत त्यांच्या बाबतीत काही अडचण नाही बदल करून त्या सगळ्या ग्रीनरी मधून आणि स्वित्झर्लंड मधून जावा तशी फक्त आम्हाला चढाई उतरायची संग्रहवाल्याला परवानगी द्या एवढंच <laughs> <तेन चागे। laughs> मी मागत असतो त्यांच्याकडे परंतु जो प्लॅन आम्ही केलेला आहे तो अत्यंत सुंदर प्लॅन आहे आणि तुम्ही पहा विचारा रेल्वे रेल्वेवाल्यांना सगळ्या सर्वेक्षणाला प्लॅन करण्यामध्ये कोणाचा वाटा होता है? हे विचारा काय बिघडत नाही आणि घालवली कुणी किती किती मोठं नुकसान तुमचं होत तुम्हाला कळतं का नाही पिढ्यान पिढ्याचं नुकसान निळवंड्यानं जसं पिढ्यान पिढ्याची समृद्धी ज्या पद्धतीनं विमानतळामुळे पिढ्यान पिढ्या तुमच्या लगेच दिल्लीला काय कुठेही पोहोचतील देशात तसं रेल्वे सुद्धा तितकीच ताकदीची होती पण घालवली कशी टोल नाके झाले पाहिजे आणि कोणच्या हातचं बावलं म्हणून वागून इथल्या सगण्याचं नुकसान कोणी करणार असेल तर अजिबात सहन करायचं नाही लागत ठेवा आता जबाबदारी खूप घेतलेली आहे मैथिली ताई उद्या सकाळी दहा वाजताची तुमची बैठक पदभार स्वीकारण्याचा अर्थ बाकी काही सत्कार वित्कार झाले आता सगळे बोलाल झालं सगळं झालं बसायचं प्लॅन करायचा पहिलं तिथून निघायचं एवढे सगळ्यांनी आणि इथं रास्ता साफ करायला यायच आणि मग फिनलँड जाऊन या तुमच्या शुभेच्छा आहे फिनलँडून काही चांगला अंत आला तर धरू आना सहा महिन्यापूर्वी ठरलं होतं त्यामुळे मी काही बोलत माहिती घेतली सहा महिन्यापूर्वी प्लॅन होता नगराध्यक्ष डोक्यात नव्हतं तुमच्या <laughs> परंतु ठीक आहे परंतु आता कामाला पर्याय नाही लक्षात ठेवा मेहनत करा आपल्या सगळ्या नगराध्यक्षांनी सगळ्या उपनगराध्यक्षांनी नगरसेवानी खूप काम आतापर्यंत सभापतींनी केलंय तुम्हालाही काम तुम्हाला करायचं आहे आपण सर्वजण शहर तर सुंदर करू पण करता सुद्धा तुम्हाला सांगतोय तालुका सुद्धा तुम्हाला दुरुस्त करावा लागेल त्याच्याकरता बेकायदेशीर टोल बंद करावा लागतील दादागिरी करणाऱ्यांना बंदोबस्त करावा लागेल शरद नाना आलाय आमच्याबरोबर सैनिक पण बरोबर आहेत तुमच्या सगळ्यांचे आभार ज्यांच्या पाठिंबा दिलेला पक्ष संघटना आमची उत्कर्षताई तुमच्या सगळ्यांचे खूप आभार बर का मी नाव ते येत नाही करत एकदा एक म्हटलं एक समिती म्हटलं समिती सगळे त्यात आहे तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन तुमच्या सगळ्यांचे आभार तुमच्या सगळ्यांना इथं ता नाव आपलं काय अर्थी घेताई अर्चना ता ताई तुम्हाला खरं सांगतो तीन मत तीन जागांचे मतदान राहिलं मी दिल्लीला होतो मुंबईला होतो मीटिंग चालू होत्या ते दिलीपराव हे तर मोठे मोठे माणसं त्या तर येणारच मला त्या अर्चना ताईचीच काही वाटायची मी दोन मिटिंग टाळून मुंबईवरून मुद्दाम त्या अडचणताई करता आलो गरिबाची लेख निवडून आली पाहिजे म्हणून गरिबाची लेख निवडून या म्हणून मी मीटिंग टाळून आलो कारण <laughs> गरीबाच्या लेखीच जर वेगळं काही घडलं असतं तर ते तुम्ही आम्हाला शावा दिली नसते खरं सांगतो सगळ्यात जास्त लीड प्रचंड लीड मस्त झालं <laughs> परंतु काही असू खूप विजयी झाल्याबद्दल अभिनंदन खूप तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा पुढं आपण असं जोमान तुम्हाला शहर दुरुस्त केलं तालुका सुद्धा दुरुस्त करायचा एवढं लक्षात ठेवा त्याकरता सगळ्यांनी कसोटी करा एवढं आव्हान या निमित्त करतो दोन शब्द संपवतो